तर कॅबिनेट बैठकीनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रालयामध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी लाडकी बहीण
राज्यातील महिलांच्या विकासासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या खूप चर्चेमध्ये आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल जनहित याचिकेवर राज्य सरकारने सविस्तर उत्तर सादर केले आहे. राज्यातील महिलांच्या रोजगार आणि आरोग्यविषयक स्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. सरकारी अहवालानुसार रोजगार राज्यातील फक्त 28% महिलांकडे रोजगार आहे. आरोग्य समस्या 50% महिलांना अशक्तपणाचा सामना करावा लागतो. यामुळे महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. योजनेबद्दल सरकारनं काय स्पष्टीकरण दिलं आहे तर ते काय दिलं ते बघूया. राजकीय हेतू नाही असं म्हणत आहे ते. योजना मतदारांना आकर्षित करण्यासाठी नसून आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना कल्याणासाठी आहे असं सांगत आहे. पण तुम्हाला माहीत असेल त्याचं नक्की कारण काय आहे. आणखीन बोललं जात आहे की पात्रता निकष योजनेचा लाभ फक्त 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांनाच मिळेल. सरकारी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब हे योजनेसाठी अपात्र राहतील. म्हणजे जे गरीब आहेत त्यांनाच ही योजना मिळणार आहे, या योजनेचा लाभ मिळणार आहे असं सरकारचं स्पष्टीकरणमध्ये सांगितलं आहे. पण न्यायालय प्रक्रिया काय झालं ते बघूया. लाडकी बहीण योजना न्यूजबद्दल काही न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात समाज कार्यकर्त्याच्या आरोपावर सरकारने विरोध दर्शवला आहे. पुढील सुनावणी 7 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून यावेळी राज्य सरकारने पूर्वनी शपथपत्र सादर करू. आता याची पुढचं सुनावणी तर तुम्हाला म्हणजे 7 फेब्रुवारी 2025लाच मिळणार आहे आणि तोपर्यंत अपडेट तर काही नाही आहे आणि काय काय होते बघूया. आणि नवीन असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा याबद्दल अपडेट जाणून घ्यायचं असेल तर.